हे गडकोट आजही बोलत असतील, तुम्ही आम्हाला वाचवा तरच प्रत्येकाला जो इतिहास तुम्ही सांगताय तो टिकेल का? तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर नमस्कार मित्रांनो, मी तेजस. जे काम अपूर्ण होते ते काम पूर्ण करण्यासाठी आज मी परत एकदा आलोय दुर्ग सिंदोळ्यावर. हा राजमार्ग पूर्ण होणार आणि भंडारा उधळणार याचा आनंद गेल्या गेल्या प्रत्येकाच्या कामामधून दिसत होता. फक्त आतुरता ही होती, हे काम पूर्ण कधी होईल, किल्ले सिंदोळ्याचे गेलेले वैभव परत कसे मिळाले या गोष्टी मी आणि इथे कामाला आलेला प्रत्येक मावळा अभिमानाने सर्वांना सांगण्यासाठी आतुर होता. यामध्ये अर्धा राहिलेला जात्याचा भागही मिळाला आणि मोठ्या प्रमाणावर खापरेही मिळाली. मी आता जेव्हा पण कधी मागे वळून पाहतो तेव्हा या ठिकाणी मातीचा आणि मोठमोठ्या दगडींनी बंद झालेला हा राजमार्ग दिसतो. पण आता मात्र त्याच्याकडे पाहून एक समाधान वाटते. जे काम अशक्य वाटत होते ते 10 पेक्षा जास्त मोहिमा करून पावसाळ्याच्या सुरुवातीला पूर्ण झाले. किल्ले सिंदोळ्याच्या पायरी मार्गावर शेवटी भंडारा उधळला आणि हा क्षण मी कायमचा या डोळ्यांमध्ये साठवून ठेवण्याचा प्रयत्न करत होतो. मला हे तर माहीत आहे, माझी व्हिडिओ प्रत्येकापर्यंत नाही पोहोचू शकत, पण माझे विचार जर योग्य असतील तर ते लोकांपर्यंत नक्कीच पोहोचतील. आणि असा झाला अनेक मोहिमांचा आनंदमय शेवट. पण या दुर्ग सिंदोळ्याचे काम इथेच संपले असं नाही. तब्बल 4 ते 5 फूट खोल मातीने भरलेले टाके आजही मला स्वच्छ करा असे बोलत आहे आणि जेव्हा हे काम पूर्ण होईल, खरा आनंद तेव्हाच होईल.